शिवसैनिक रवी उर्वे सर यांना विनंती करेन की त्यांनी कृपया करून व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. युवासेना कार्यकारिणी सदस्य सन्मान्य श्री अभिषेक शिर्के साहेब यांची इथे आपल्याला उपस्थिती लाभलेली आहे. तसेच शिवसैनिक रवी यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी कृपया करून
मी वास्तव्य करत होतो, पण लहानपणी माझे माता पिता निवर्तले.
व्यासपीठावर येण्याची कृपा करावी.
या काठियावाडमध्ये समाजानं माझ्या बाबतीत घडवलेला तो प्रकार तो कोणता असेल तर ज्याच्या ज्याच्या द्वारी मी गेलो त्या प्रत्येकानं मला लाथानी नव्हे तर नाना तऱ्हेची दूषणं या या ज्वालाला दिली. त्याच वेळी मनाच्या ठिकाणी निश्चय केला, या काठियावाड नगरीतील या या समाजाला, या लोकांना या ज्वालाचा तडाखा ज्यावेळी दाखवेल
हॅलो हॅलो.
त्याच वेळी ज्वाला हे नाव सांगेल.
भोगारे की त्यांनी अंकुलीताई चव्हाण यांच्या इथे
म्हणूनच काठियावाडचा त्याग केला, हिमालयाच्या पायथ्याशी गेलो, घोर तपश्चर्या केली, अघोरी विद्या अखंड शक्ती आत्मसात करून घेतली आणि पुनश्च या काठियावाड नगरीत प्रवेश केलाय. ज्वाला मांत्रिक रूपानं या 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 काठियावाड नगरीला दाखवून द्यायचंय. या समाजानं मला हिनवलं, या समाजानं मला लाथा मुक्क्यांनी मारहाण केली.
सुवर्णा कोठावले यांचा सुद्धा इथे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात येत आहे.
सोडणार नाही. अघोरी विद्येचा प्रभाव ज्यावेळी या काठियावाडमध्ये घडले त्याच वेळी ज्वाला मांत्रिक हे नाव सांगेल. सुंदर नाटकरसिको, एक दशावतार नाट्यप्रेमी आमचे परममित्र निरवडे गावचे सुपुत्र सन्मान्य गोविंदजी भाईरकर यांनी माझ्या आणि आमचे सहकलाकार मीराच्या भूमिका करणारे सुंदर निरवडेकर यांच्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी हे 500 पारितोषिक दिले.
आणि युवा सैनिक भूषण कुसाळकर, आशिष सोनकर, अक्षय पाटील आणि स्वप्नील शिरसाट यांना विनंती करीत आहे की त्यांनी युवासेना कार्यकारिणी सदस्य आणि अभिषेक शिर्के यांचा इथे आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात यावा.
सन्माननीय गोविंदजी भाईरकर यांचे आभार मानून इथे जमलेल्या नाट्यरसिकांना त्रिवार अभिवादन करून काका गोसाई प्रस्तुत ओंकार दशावतार नाट्यमेळा आपण स्वीकार करतोय.
सुज्ञ नाट्यरसिको, मी ज्यावेळी मुंबईच्या ठिकाणी वास्तव्यास होतो, त्यावेळी माझ्या ओम वीरभद्र दशावतार नाट्यमंडळामध्ये मी कार्यरत होतो. त्या ओम वीरभद्र दशावतार नाट्यमंडळाचे कलाकार नारदाची भूमिका करणारे सन्मान्य देवीदास मेस्त्री यांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी लाखमोलाचे पारितोषिक दिले.
सचिन विजय राणे
देवीदास मेस्त्री यांच्या परिवाराला उदंड आयुष्य लाभो अशी गजाननाचरणी प्रार्थना करून या पारितोषिकाचा आदरपूर्वक स्वीकार.
त्यांचा इथे सत्कार करण्यात यावा.
याच वेळी या काठियावाडच्या राष्ट्रवेशीमध्ये जाऊन माझा कार्यभाग पूर्ण होणार नाही. म्हणून या काठियावाडमध्ये प्रवेश करायला हवाय. हमारी विद्या काय आहे? या काठियावाडमध्ये चारणी लागले. या वेळी ज्वालामुखी
नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे.